तर हाय, नमस्कार. तर मी आज तुम्हाला माझ्या आईबद्दल थोडंसं सांगणार आहे. तर माझी आई एक साधारण गरीब घराण्यातली होती, म्हणजे गरीब घरातली. तर मला जसं आठवतं आहे तसं माझी आई केळीचा व्यवसाय करायची, केळी विकायला जायची, डोक्यावर पाटी घ्यायची आणि मग ती केळी विकायला जायची. केळी विकायची आणि आपलं घर सांभाळायची. आम्ही 5 भावंड. तर 5 भावंड, माझे वडील बिगारी काम करायचे. तर तुम्हाला सांगते, माझी आई एवढी चांगली होती ना, एवढी कष्टाळू होती ना, की असं कष्ट करणं आताच्या स्त्रीला जमणारच नाही, एवढी माझी आई कष्टाळू होती. रोज सकाळी 3 वाजता उठायची. 3 वाजता उठून सगळा स्वयंपाक करून मग ती मार्केटला जायची माल आणायला. मार्केटला जाऊन मग केळी वगैरे असं नाही का, ऊसाची कांडकं हे असलं घेऊन यायची आणि मग ते फिरून अख्ख्या गावामध्ये फिरून ते विकायची. ते विकायची सगळीकडं नाही का, असं नेऊन. त्याच्यावरच मग आमचं घर भागायचं. आई काम करायची आणि वडिलाचं काय यायचं त्याच्यावरतीच. मग माझे वडील वॉचमॅनचं पण काम करायचे, तर त्याचे पण काय पैसे त्यांना यायचे वॉचमॅनचे पण नाही का. तर असं दोघं मिळून सांभाळायचे, म्हणजे चांगलंच होतं आमचं नाही का. खाऊन पिऊन तरी चांगलंच होतं, कपडा लत्ता आपला लागतोय तेवढा घालायपुरता तरी भेटतच होता. असं नाही की नाही म्हणून गरीब आहेत म्हणून. खूप छान होते माझे आईवडील. माझी आई तर ना एवढे कष्ट करायचे. आम्ही 3 पोरी होतो, पण कधी म्हणली नाही की आम्हाला 3 पोरी आहेत त्यान बाई ह्या पोरीवांची लग्न कशी होत्याली किंवा काय, कधीच नाही. आम्हाला तिच्या परीने जेवढं होतं, मला चौथी शिकवली, माझी मोठी बहीण काही शिकलीच नाही, कारण त्यावेळेस नव्हतं शिक्षणाचं एवढं काय असं होतं. आणि माझी आई सकाळी उठून जायची माल आणायला, केळी विकायची आणि मग त्याच्यावरच आमचं घर चालायचं. तुम्हाला सांगते, माझं लग्न झाल्याच्या नंतर प्रत्येक सणाला माझ्या आईचा फोन यायचा, कधी येते गं, कधी येते गं, सणाला ये. प्रत्येक सण हा माझ्या आईच्या घरीच असायचा. पण आता जसं आई वारली तसं ये म्हणणारं कुणी राहिलं नाही. तर मी म्हणते की जवळ आई वडील आहेत तवर तुम्ही आपल्या आईवडिलांच्या घरी जावा, सणासुदीला जाऊन या, आईवडिलांना भेटून या, कारण आईवडिलांच्या माघारी ना कुणी बोलावणारं नसतं या.
तर या तुम्ही जाऊन आईवर फोन आला आईचा, आईसंग बोला, आईला फोन करा. किती पण तुम्ही बिझी असा पण आईला फोन करा, कारण एकदा आई गेली ना तर आपण किती पण आईला आवाज द्या, ती काय आपल्या परत येणार नाही, कारण आपला आवाज तिच्यापर्यंत कधी जाणार नाही. त्याच्यामुळं जवळ आपले आई वडील आहेत तवर त्यांना भेटायला जावा. आता माझे आई वडील दोघं पण नाही ती, तर कोणता पण सण आला तरी आता ये म्हणणारं कुणी राहिले नाही. तर तुम्हाला माझी आई सांगते, माझी आई नऊवारी साडी घालायची इरकल त्या काळातली, तर इरकल घालायची, कपाळाला कुंकू लावायची. आम्ही झोपेतून उठायच्या आधी तर तिची आंघोळ व्हायची. बघल तेव्हा तिचा चेहरा एकदम टवटवीत असायचा, असा गोल गरगरीत कुंकू लावायची, खूप छान दिसायची. छान दिसायची म्हणजे दिसाय साधारणच होती, पण तिचं ते राहणीमान जर बघितलं ना तर एवढं भारी वाटायचं ना, आता तुम्हाला काय सांगू. कपाळाला असा एवढा असा मोठा गोल गरगरीत कुंकू लावायची, देवाची सकाळी पूजा करायची, सगळं तीच करायची. तेवढं करून पण धंदा करायला मार्केटला जायची, काम माल आणायला, माल आणून मग तो विकायचा. तिचा स्वतःचाच व्यवसाय होता, ती स्वतः माल आणायची, विकायची. तिनं एवढं सगळं करून आपली 4-5 लेकरं सांभाळली तिनं, पण कधी असं तिच्या चेहऱ्यावर थकवा नसायचा. सण आला की ये ग ये ग म्हणून प्रत्येक टायमाला बोलवायची. ही अशी माझी आई होती. तर आईबद्दल किती सांगितलं तरी ना कमीच पडतं. एका सणाला मी गेले नाही, दिवाळीच्या टायमाला मी कामाला जात होते. मग दिवाळीच्या टायमाला आईला मी म्हणलं, मला काही येणं व्हायचं नाही म्हणलं, तूच ये माझ्याकडं. तर मला काय म्हणली, ये ग म्हणली, ये चार घास खा पण ये. पण मला काय जाणं झालं नाही बघा त्या दिवाळीला, मी काय गेले नाही. आणि मी आईला माझ्या म्हणलं की तूच ये माझ्याकडं, 2-4 दिवस राहा. आली माझी आई, आली 2-4 दिवस राहिली. पण त्याच्यानंतर एक मला वाटतं महिन्या 2 3 महिन्यामध्येच एप्रिलमध्येच माझी आई वारली. आई वारल्याच्या नंतर इतकं मला हे झालं ना की कारण सणाला बोलवणारं कोणी राहिलं नाही. ती माझी पण आणि आईची पण एक अखेरची इच्छा राहिल्यागत राहिली की ती मला ये म्हणत होती सणाला, पण मी गेले नाही, तिलाच बोलवून घेतलं. पण आता आई गेल्याच्या नंतर कळतं की जर गेले असते तिकडं निदान 2 दिवस तरी राहून आले असते तर बरं झालं असतं. आत्ता वाटतंय मला. म्हणून आई वडील आहेत तवर तुम्ही जा, जाऊन 2 दिवस राहा आणि या. तर हा व्हिडिओ एवढाच, परत आपण आईबद्दल बोलतच राहू. तर चला बाय.